येणाऱ्या विधानसभेत महायुतीला बाय द्यायचं असेल तर काँग्रेस कधी निवडून येणार नाही काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते शकील पटेल मिरजमध्ये शेतकरी भवन या ठिकाणी आज काँग्रेस मेळावा आयोजित करण्यात आला होता मिरज विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला उमेदवारी मिळावी हा निर्धार करण्यासाठी मिरज शहर काँग्रेस कमिटीने आज संवाद मेळावा आयोजित केला होता या मेळाव्यात काँग्रेसचे एकनिष्ठ आणि कट्टर कार्यकर्ते शकील पटेल यावेळी बोलत होते येणाऱ्या विधानसभेत महायुतीला बाय दिला ना ना वे वे किला। चिन्न तर भविष्यात काँग्रेसला संधी मिळणार नाही असं वक्तव्य मेळाव्या दरम्यान त्यांनी केलं काँग्रेसचं चिन्ह विधानसभेला मिळालं तर चारही आमदार निवडून येतील असा विश्वास शकील पटेल यांनी व्यक्त केला उमेदवार द्यायचा असल्या तर ताकदीचं द्यायचं मी आता नाव कोणाची घेत नाही मी थेट बोलणारा कार्यकर्ता आहे आणि स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे आणि दुसरी गोष्ट जर ह्या वेळेला जर काँग्रेसला जर तिकीट नाही दिलं तर असा मेसेज जाईल की तुम्ही सामन्यावाल्या पार्टीला बाय दिला आणि बाय जर तुम्ही आत्ता दिला तरी येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत कारण डिलिमिडेशन उठणार आणि ओपन होणार मग त्यावेळेला आपल्याला फार मोठ्या अडचणी आहेत त्याचबरोबर आत्ता जर हाचा चिन्ह मिळाला येणारी महानगरपालिकेची इलेक्शन आहे आपल्याला ती चिन्ह लोकांच्यापर्यंत बसलं देणं येणं नाही परंतु दोन्ही पण उमेदवार हे निवडून येतील आणि चार आमदार आपले आरामात काँग्रेसचे ह्या जिल्ह्यामध्ये निवडून येतील असं मला वाटतं आहे का तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आपले पाच आमदार होते विटा खानापराव आठपडेमधून सदाशिव पाटील होते कौटेमागडमधे घोरपडे सरकार होते सांग मिरजेतून हाफिजभाई होते सांगलीतून दिनकर तत्ता पाटील होते कदम साहेब होते आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची आवर्जून एवढीच की काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही संधी द्या पराभव झाला आणि नाही झाला हे काय आपल्या हातात नाही राजाश्रय कोणाला मिळणार आहे आणि कोणाला नाही हे आपल्या हातात देवाच्या हातात आहे परंतु तक्तीचा उमेदवार द्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन चालणाऱ्या माणसाला तिकीट हो, द्यावं आणि आम्ही सगळेजण आहेत आता मिरजेमधलं तुम्हाला सांगतो मी एक खंत व्यक्त करतो तात्या की मिरजेमध्ये आम्ही आमचा समाज साम समोरवाल्या पार्टीला मतदान करत नाही पण आमची कामं घेऊन जायची कोणाकडे हे आमच्याकडे फार मोठा प्रश्न गेली पंधरा वर्ष आम्ही तडफडत पडलो तर ह्या गोष्टीचा पण आपण विचार करावा आणि काँग्रेसला हे कसल्याही परिस्थितीमध्ये तिकीट द्यावं जर बॅ बाय द्यायचं ठरलं तर बाय द्या जावा भविष्यामध्ये कधीच काँग्रेस येणार नाही एवढी तुम्ही समजून घ्यावं सिकंदर जमोदर साहेब काय चुकलं असेल तर मला माफ करा तात्या जय हिंद जय महाराष्ट्र